भारतीय राजकारणात सध्या वोट चोरी हा शब्द खूप गाजत आहे. विशेषतः विरोधी पक्षनेते राहुल गांधी भाजप पक्षावर ईव्हीएमद्वारे वोट चोरीचे आरोप करत असताना केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेमध्ये एक राजकीय बॉम्ब टाकला आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये लोकसभेत निवडणुका सुधारणावर चर्चेच्या दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी काँग्रेस पक्षावर पलटवार करत असताना थेट देशाचे पहिले पंतप्रधान श्री पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यावर निशाणा साधला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या मते देशाचे पहिले पंतप्रधान श्री पंडित जवाहरलाल नेहरू बनणे हीच देशातली पहिली वोट चोरी होती.
तीन वोट चोरी की घटनाएं बताना चाहता हूं। सबसे पहली घटना हुई आजादी के बाद देश का प्रधानमंत्री तय करना था।
गृहमंत्री अमित शाह यांच्या या वादग्रस्त विधानाची राजकीय आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी मयूर आणि आपण पाहतात एम एम न्यूज. गृहमंत्री अमित शाह यांचा नेमका आरोप काय आहे, तर त्यांनी वोट चोरीचे तीन टप्पे सांगितले आहेत आणि त्यामधील पहिला टप्पा हा स्वातंत्र्यानंतरच्या काळातला आहे. गृहमंत्री अमित शाह यांचा आरोप आहे की एकोणीसशे छेचाळीस मध्ये स्वातंत्र्यानंतरच्या अंतरिम सरकारमध्ये आणि त्यानंतर पंतप्रधान पदासाठी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षाची निवड होणार होती. ही निवड काँग्रेस पक्षाच्या प्रदेश अध्यक्षांच्या मतदानावर होणार होती. या निवडणुकीमध्ये अठ्ठावीस प्रदेश अध्यक्षांनी सरदार वल्लभभाई पटेल यांना मतदान केले, तर दोन प्रदेश अध्यक्षांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांना मतदान केले. तरीही त्यावेळच्या पक्ष नेतृत्वाने पंडित जवाहरलाल नेहरू यांना पंतप्रधान घोषित केले.
तय कौन करना था? तो उस वक्त के जितने प्रांत थे इसके कांग्रेस के अध्यक्षों ने उनके एक एक वोट से तय होना था। अब अट्ठाईस वोट श्री सरदार पटेल को मिले और दो वोट जवाहरलाल नेहरू जी को मिले। और साहब और साहब प्रधानमंत्री जवाहरलाल जी बने। मान्यवर।
गृहमंत्री अमित शाह यांच्या मते पंडित जवाहरलाल नेहरू हे पंतप्रधान बनणे हे लोकांच्या मतांचे उल्लंघन होते आणि हीच देशातील पहिली वोट चोरी होती. अमित शाह यांनी वोट चोरीचे आणखी दोन आरोपही केले. इंदिरा गांधी यांचे एकोणीसशे पंच्याहत्तर मधील रायबरेलीचे निवडणुका रद्द होणे आणि सोनिया गांधी यांच्या नागरिकत्वाचा जुना मुद्दा. अमित शाह यांनी पंच्याहत्तर वर्षापूर्वीचा इतिहास संसदेमध्ये का उकरून काढला, यामागे स्पष्ट राजकीय उद्दिष्ट आहे. राहुल गांधी यांच्या वोटचोरीच्या आरोपांना काँग्रेस पक्षाच्या राजकीय वारसावर हल्ला करून प्रतिउत्तर देणे आणि वोटचोरीचा खरा इतिहास काँग्रेस पक्षाने लिहिला हा संदेश देणे. अमित शाह यांचे हे विधान केवळ ऐतिहासिक तथ्य मांडणे नव्हते, तर काँग्रेसला वोटचोरीच्या आरोपांवरून नैतिकरित्या कमकुवत करणारे एक राजकीय शस्त्र होते. तुमचे मत काय आहे? सत्ताधारी पक्षाने विरोधी पक्षांच्या आरोपांचे प्रत्युत्तर देण्यासाठी पंच्याहत्तर वर्ष जुन्या ऐतिहासिक घटनांचे संदर्भ देणे योग्य आहे की संसदेमध्ये फक्त वर्तमान घटनांवरच चर्चा झाली पाहिजे?